येस, चला गुड आफ्टरनून. चला कोण कोण आलाय? Yes yes Aru, good afternoon बाळा. Yes, good afternoon. चला बाकी सगळे कुठे गेले? <laughs> गुड. येस, चला चला आपण दोन मिनिटं वाट बघू सगळ्यांची आणि मग सुरू करू. ओके. येस, माझा आवाज क्लिअर आहे का मला एकदा सांगा. येस येस महाल्पा, येस बाळा, good afternoon. Yes Aniket, good afternoon. माझा आवाज एकदा क्लिअर आहे का मला सांगा. आवाज येतोय तुमच्यापर्यंत? येस, आवाजाचा एकदा मला क्लिअर सांगा बाळांनो. ओके ओके आहे. ओके अनिकेत, येस बाळा, येस येस महाल्पा. ठीक आहे, चला आपण सुरुवात करूया मग आपल्या लेक्चरला. ओके बेटा अरू, ओके चला चला सुरू करूया. Shri Academy या स्पर्धा परीक्षेच्या अकॅडमीमध्ये मी आरती जाधव तुम्हाला मराठी व्याकरण हा विषय शिकवते. Shri Academy ही आपली ऑनलाईन तसंच ऑफलाईन अकॅडमी आहे. ऑफलाईन कुठे आहे बाळा अकॅडमी आपली? आपली ऑफलाईन अकॅडमी आपली छत्रपती संभाजीनगर येथे आपली ऑफलाईन अकॅडमी आहे. ज्यांना कोणाला बॅच लावायची असेल, घ्यायची असेल तर त्याने आपल्या अकॅडमीला संपर्क साधायचा आहे. ओके, चला आपला पहिला प्रश्न सुरू करूया आपण. बघा, पुढीलपैकी कोणते वाक्य प्रमाण लेखनानुसार अचूक आहे? अचूक वाक्य शोधायचंय. बघा प्रश्न वाक्य बघा, रक्षाबंधनाचा मुहूर्त साधून आम्ही कारगिलला जायचे निश्चित केले. रक्षाबंधनाचा मुहूर्त साधून आम्ही कारगिलला जायचे निश्चित केले. तीन, रक्षाबंधनाचा मुहूर्त साधून आम्ही, सेमच सेंटेन्स आहेत. चला सांगा, ऑप्शन क्रमांक द्या मला. आरू येस बेटा, व्हेरी गुड. ऑप्शन क्रमांक द्या. Yes Aru, very nice. रे रेयांश काय बाळा, मेन्स रेयांश पा काय मला नाव नाही कळलं बाळा तुमचं. Yes, good afternoon. Praful, Praful कसं काय?
नाही बाळा अनिकेत, कसं काय? वाक्य क्रमांक एक मध्ये बघा. मल मालनस का? मालनस, ओके, येस बाळा मालनस. रक्षाबंधनाचा मुहूर्त साधून आम्ही कारगिलला. ऑप्शन क्रमांक द्या आरू. येस प्रफुल्ल, प्रफुल्ल परत एकदा चेक करा बरं. Raveena good, Aniket good, yes yes very nice बाळा. प्रफुल्ल येस बेटा, आता बरोबर आहे. बघा ना रे बाळांनो, हे स्पेस नाही आहे याच्यामध्ये. अरे बघा, रक्षाबंधनाचा मुहूर्त, मुहूर्त साधून, हा इथे पहिला उकार आहे. पहिला उकार नको आहे आपल्याला, आपल्याला काय पाहिजे? दुसरा उकार पाहिजे. आम्ही कारगिलला जायचे निश्चित केले. बघा याच्यामध्ये रक्षाबंधन निश्चित हे चुकीचं आहे. इथे बघा रक्षाबंधन हे चुकीचं आहे. इथे रक्षाबंधनाचा मुहूर्त साधून हेही चुकीचं आहे, हो की नाही? मग दिलेलं ऑप्शन क्रमांक चार हे बरोबर आहे. ओके, चला पुढचं बघा, उपसंहार या शब्दाचा अर्थ सांगा. एक आहे प्र पराभव, दोन आहे रसप्रद, तीन आहे हानी आणि चार आहे सारांश. येस पूजा बेटा, येस गुड आफ्टरनून. तिकडे येस, काय आहे याचं उत्तर? येस पूजा, नाही बेटा. Raveena good, very nice. Praful no. Malnas नाही बेटा, नाही. अनिकेत. पूजा खूप दिवसानंतर मॅम. हो बाळा, तू सुद्धा खूप दिवसानंतर भेटली मला, आहे की नाही? <laughs> बघा याचं उत्तर आहे उपसा उपसंहार म्हणजे सारांश. काय सारांश? आपल्याला संहार म्हटलं की काय कळतं? नाश विनाश. संहार, संहार असलं की आपण काय म्हणतो? नाश विनाश हानी, हे की नाही? पण उपसंहार ज्यावेळेस म्हणतो त्यावेळेस ते काय सिंहावलोकन सुद्धा म्हणू शकतो आपण त्याला. काय सिंहावलोकन सुद्धा घेतात काही ठिकाणी लोकन, हा सिंहावलोकन सुद्धा देऊ शकतो आपण. ओके, <coughs> काय बाळा, काही कळलं नाही बाळा मला. ओके, पुढचं घ्या. सिंह या शब्दाची समानार्थी जोडी सांगा. बघा एक आहे कपी केसरी, दोन आहे वनराज वायस, तीन आहे केसरी मृग आणि चार आहे केसरी मृगेंद्र. येस, चला सांगा.
Yes Pooja, very good. Ravina yes बेटा. Praful yes, Praful. Aniket yes. Pankaj yes. Aru yes. Yes Malnas. Sorry. केसरी आणि मृगेंद्र हे काय आहे? सिंहाचे समानार्थी शब्द आहे. वनराज, अरे बापरे हे काय प्रकार आहे बघा. मृगेंद्र म्हणजे सुद्धा सिंह. केसरी बघा, केसरी सिंहाचा आहे पण कपी आहे का नाही? कपी म्हणजे काय बाळांनो? वानर, शाखा मृग, बंदर आहे की नाही. वनराज आहे पण वायस म्हणजे काय? कावळा. केसरी मृग, मृग म्हणजे काय? हरिण है की नाही. कुरंग, सारंग. ओके, मग ऑप्शन क्रमांक चार हे त्याचं योग्य उत्तर आहे. पुढचं घ्या, सत्कृत्येचा विरुद्धार्थी शब्द सांगा. सत्कृत्याचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? एक आहे कृत्य, दोन आहे दुर्दैव, तीन आहे दुष्कृत्य आणि चार आहे कृतकृत्य. चला सांगा बरं, सत्कृत्याच्या विरुद्धार्थी काय येणार? Yes Aniket good. Pankaj very nice बाळा. आरुष येस बेटा, good afternoon. Surekha yes very good. Malnas very good बाळा. Aru yes, Vikas yes, Shankar yes, Arush Pankaj yes बाळा. येस. सत्कृत्य, सत म्हणजे काय? सहित, किंवा आपण त्याला काय म्हणतो? चांगले. इथे काय घेतो आपण? चांगले, चांगले कृत्य. त्याच्या विरुद्ध काय येईल बाळांनो? दुष्कृत्य. दृश म्हणजे वाईट, वाईट कृत्य है ना. पुढचं बघा, कारगिलाच्या सरहद्दीवरील भारतीय सैनिकांच्या पराक्रमाची आठवण झाली की आजही डॅश डॅश हा जा म्हणजे गाळलेल्या जागा किंवा जी ही अपूर्ण डॉट डॉट आहेत या जागी योग्य वाक्प्रचाराचा अर्थ शोधा. एक आहे मनाला ओढ लागते, दोन आहे मळातील मनातील मळब दूर होतं, तीन आहे मन शांत होतं आणि चार आहे अंगावर काठा उभा राहतो. चला सांगा. या सगळ्यांचं बरोबर आहे. शंकर, पंकज, रवीना, आरुष, मालनस, रवीना येस बेटा, Vikas, Pankaj yes, Aniket yes. Yes. काय येणार बाळांनो? ऑप्शन क्रमांक चार, कारगिलाच्या सरहद्दीवरील भारतीय जवानांच्या पराक्रमाची आठवण झाली की अंगावर काटा उभा राहतो. ओके, <coughs> वाक्यप्रचार बसतोय त्यात. पुढचं घ्या, योग्य विरामचिन्ह असणारी अचूक वाक्यरचना, अचूक वाक्यरचना एक मिनिट सांगा. बघा ऑप्शन एक आहे मी म्हणालो माझ्या प्रत्येक दात दातदुखीच्या वेळी नेमके दात कसे येतात. दोन आहे मी, इथे भी झालंय, मी आहे बाळांनो हे मी म्हणालो. सांगा मला ऑप्शन मध्ये पटकन. येस प्रवीणा, पंकज, पंकज एक कसं काय आलं बाळा?
पंकज एक कसं काय आलं? नाही ना पंकज, बघा बरं विराम चिन्ह पाहिजेत की नाही आपल्याला. Yogini good, Ganesh Kadam yes, Aniket yes, Pankaj हम्म आता बरोबर पंकज, विकास येस बेटा, विकास, आरुष येस, येस सगळ्यांचं बरोबर आहे. ऑप्शन क्रमांक चार हे त्याचं उत्तर येणार आहे. बघा मी म्हणालो स्वल्पविराम, बरोबर आहे ना. पुढे मी म्हणालो म्हणजे माझ्या तोंडचं वाक्य आहे म्हणून हे दुहेरी अवतरण चिन्ह, बरोबर आहे. म्हणून दुहेरी अवतरण चिन्ह लागलं की नाही. माझ्या म्हणण्याचं ज्याच्या तोंडचे शब्द आहे त्याच्या तोंडचे जर तुम्हाला दाखवायचे असेल तर आपण काय करतो बाळांनो, दुहेरी अवतरण चिन्ह. एकेरी एखाद्या शब्दाला आपण स्ट्रेस करतो त्यावेळेस तो एकेरी लागतोय की नाही, पण आपल्याला तोंडचं उत्तर, तोंडचं काय आहे शब्द आहेत म्हणून काय येणार आहे दुहेरी अवतरण चिन्ह. मी म्हणाले माझ्या प्रत्येक दात दुखीच्या वेळी नेमके दात कसे येतात, बघा क्वेश्चन मार्क, ऑप्शन क्रमांक चार हे त्याचं बरोबर उत्तर आहे. ओके येस, बोलणाऱ्याच्या तोंडचं आहे त्याच्यामुळे दुहेरी अवतरण चिन्ह. ऑप्शन ऑफच नाही केलं, अच्छा ओके ठीक आहे. पुढचं घ्या, धर्माचरण हा समास कोणता आहे? एक आहे तत्पुरुष, दोन आहे अव्ययीभाव, तीन आहे द्विगु आणि चार आहे इंद्र. चला सांगा. येस सूरजभाई good afternoon, Arush yes, Raveena, Pankaj yes. समास शब्दाचा विग्रहही सांगा चला. सुरेखा येस, पूजा, अनिकेत, आरुष, विकास, शब्दाचा संग हे सांगा, विग्रह सांगा. येस बाळा, येस ऑप्शन क्रमांक चार याचं उत्तर काय येतं? ऑप्शन क्रमांक चार तत्पुरुष समास, बरोबर आहे ना? येस, धर्माचे पालन करणारा <laughs> नाही ना बाळा? येस चला सांगा. पंचमी तत्पुरुष, ओके. अजून गणेश, प्रफुल्ल, कर्मधारय. चला पुढचं घ्या. जमीन आसमानचा फरक असणे, जमीन आसमानचा फरक असणे या वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. एक आहे कसोटीस उतरणे, दोन आहे फार मोठी तफावत असणे, तीन आहे जिभेवर ताबा नसणे आणि चार आहे खूप अस्वस्थता वाटणे. येस, जमीन आसमानचा फरक आहे म्हणजे आपल्याला काय वाटतं की खूप मोठी तफा तफावत आहे, फरक आहे, त्याला आपण काय म्हणतो, काय रे बाबा जमीन आसमानचा फरक आहे की नाही?
पुढे, तू नियमित अभ्यास कर या वाक्याचे विद्यार्थी रूप ओळखा. विद्यार्थी रूप ओळखायचं आहे. बघा, एक आहे तू नियमित अभ्यास करू नकोस, दोन आहे तू नियमित अभ्यास करणार आहेस, तीन आहे तू नियमित अभ्यास करू नकोस आणि चार आहे तू नियमित अभ्यास करावा. चला सांगा, वाक्य विद्यार्थ आहे, आपण सहज ओळखतो ते आहे वाविवी लावतात, पण प्रत्येकच गोष्टीत ते बसतं असं नाही ना. लक्षात ठेवायचं, जिथे इच्छा, योग्यता, शक्यता, तर्क दिलेला असेल तिथे विद्यार्थी रूप येतं, हो की नाही? Yes Pankaj, yes Raut, yes बाळा, काव्या येस. ऑप्शन क्रमांक चार, तू नियमित अभ्यास करावास, इथे स होता हा क्वेश्चन मध्ये, करावास. बघा इथे वा आहे, वावी वे तर आहेच, पण इथे बघा तू नियमित अभ्यास करावास, याच्यामध्ये इच्छा आहे, मग इच्छा असले की काय येतं, विद्यार्थ येतं, होय की नाही? इच्छा, कर्तव्य, योग्यता, शक्यता असेल तर विद्यार्थी अर्थ येतो. ओके, नेक्स्ट घ्या. खंक या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. एक आहे धाडसी, दोन आहे खेडूत, तीन आहे खेटर आणि चार आहे द्रव्यहीन. चला सांगा. आरुष नाही बेटा, सोनल नाही बेळा बाळा, मल्लास नाही बाळा. Yes Surekha, very good. Malpa नाही, योगिनी नाही, काव्या गुड. सगळे तुक्के मारा <laughs> असं कसं बाळा? येस अनिकेत गुड बेटा. बघा खंक म्हणजे काय बाळांनो, द्रव्यहीन, गरीब, निर्धन किंवा आपण त्याला निष्कांचन सुद्धा म्हणतो. निष्कांचन, कांचन म्हणजे सोनं, नुसतं कांचन जर घेतलं तर सोनं आणि निष्कांचन घेतलं तर मग गरीब. ओके, हम्म चला पुढचं घ्या. पाट्या टाकणे या वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. एक आहे एखाद्या गोष्टीचा ध्यास घेणे, गोष्टी हा इथे गोष्टीचा. दोन आहे नाईलाजास्तव काम करणे, तीन आहे चिंता व्यक्त करणे आणि चार आहे पाटीवर लेखन करणे. चला सांगा बरं. Yes Pankaj, very good. Aarush नाही बेटा, Kavya yes, Ravina yes, Aniket, Surekha good, very good, Sonali good. Yes. बघा पाट्या टाकणे म्हणजे काय बाळांनो, नाईलाजास्तव काम करणे, इच्छा नसतानाही एखादं काम करणे, त्याला आपण काय म्हणतो, पाट्या टाकणे. हम्म?
पुढचं घ्या. क्रू कुप्रसिद्धचा विरुद्धार्थी शब्द सांगा. एक आहे प्रसिद्ध, दोन आहे सुप्रसिद्ध, तीन आहे अप्रसिद्ध आणि चार आहे सिद्ध. Yes Kavya, Surekha, yes Raveena, Praful, yes Aru, Sonal yes, Shankar yes. काय बाळांनो, कुप्रसिद्ध, कु म्हणजे वाईट किंवा चांगला प्रसिद्ध नसलेला, त्याच्या विरुद्ध काय येईल बाळांनो? सुप्रसिद्ध. सु म्हणजे काय? चांगला. पुढचं घ्या. प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द शोधा. चला या चार शब्दांपैकी योग्य शब्द कोणता आहे? <laughs> ओके, येस रवीना, गणेश नाही बाळा, रवीना व्हेरी गुड, स्वप्नील नाही, प्रफुल्ल नाही, शंकर नाही. येस रवीना व्हेरी गुड बाळा. रवीना, रवीनाचे सगळेच उत्तर छान येत आहेत. Pankaj very good, Sunil Shinde नाही, पंकज चूक, सुनील शिंदे व्हेरी गुड. आरू नाही, आरू येस बेटा, आरुष नाही बेटा. चला ऑप्शन क्रमांक चार कप दीर्घ हे शब्द जो आहे हा काय आहे? बरोबर शब्द आहे ऑप्शन क्रमांक तीन मधला. Okay yes Mahalpa, Aniket yes. पुढचा घ्या. भारूड हा काव्य प्रकार सर्वाधिक लोकप्रिय केला कोणी केला? एक आहे संत रामदास, दोन आहे संत एकनाथ, तीन आहे संत सॉरी शाहीर होनाजी आणि चार आहे संत तुकाराम. चला सांगा. येस सगळ्यांनाच माहिती आहे. येस ऑप्शन क्रमांक दोन संत एकनाथांची काय असतात बाळांनो? भारुडे आहेत. हम्म रामदासांचं राम येस संत तुकाराम अभंग, हो हो येस रामदासांचं दासबोध हो. चला पुढचं घ्या. आम्ही धैर्याचा मुखवटा चढवला होता या वाक्यातील प्रयोग ओळखा. प्रयोग ओळखायचा आहे. एक आहे कर्मकर्तरी, दोन आहे कर्मणी, तीन आहे पुराण कर्मणी आणि चार आहे शक्य कर्मणी. चला सांगा. चार कोणी म्हटलं? गणेश कदम. कसं काय? माझ्याकडून आता चढवते व आओ असं काय लागलंय का तुमच्या क्रियापदाला?
कर्त्याला तृतीय विभक्ती आहे का पंकज? येस येस, चला सगळ्यांचं बरोबर आहे. ज्यांनी ऑप्शन क्रमांक दोन म्हटलंय त्यांचं बरोबर आहे. चढवणारा, चढवणारे कोण? आम्ही, आम्ही. आणि चढवलेले काय? मुखवटा. मी banking करतो. banking ला मराठी आहे का? पुढचं बघा, दाम करी काम या म्हणीचा योग्य अर्थ सांगा. एक आहे आधीच्या संकटात भर पडणे, दोन आहे दम दिला की काम होते, तीन आहे पैसे खर्च केले की कोणतेही काम होते आणि चार आहे लोकांच्या कक्षाचा पैसा घेणे. कष्टाचा असेल ना ते, कक्षाचा नाही कष्टाचा. येस, चला सांगा. हा, saralseva ला आहे ना बाळा, तेच म्हणते, असं कसं म्हणताय? हो, saralseva ला तुम्हाला मराठी, इंग्रजी, आपलं जी एस वगैरे हे सगळं आपलं कंपल्सरी आहे ना, करावंच लागणार आहे. Good afternoon ma'am. Yes बाळा सुवार्ता, गुड आफ्टरनून. बघा ऑप्शन क्रमांक तीन बरोबर आहे. पैसे खर्च केले की कोणतेही काम होते. हा, दाम करी काम. पायस्थ शब्दाचा अर्थ सांगा. एक आहे प्रवासी, दोन आहे प्रगत, तीन आहे प्रघात आणि चार आहे प्रशिक्षित. चला सांगा. अच्छा, चला येस, सगळ्यांचं बरोबर आहे. ऑप्शन क्रमांक एक पायस्थ, वाटसरू, प्रवासी, मार्गस्थ हे त्याचे समानार्थी शब्द आहे. ओके, पुढचं घ्या. पुढीलपैकी कवी सुरेश भट यांच्या गझल संग्रहाची जोडी ओळखा. एक आहे पौर्णिमा फिराद फिर्याद, दोन आहे रूपगंधा एल्गार, तीन आहे कांचन संध्या चिन्मयी आणि चार आहे योगधर शुभ वर्तमान. चला सांगा. नाही बाळा. Yes Raveena, very good Raveena, छान अभ्यास आहे बाळा तुमचा. पूजा येस, प्रफुल्ल नाही बेटा, सुवार्ता नाही. Yes Suvarta very good, Aaru very good बाळा, Suresh Surekha yes very good, Malpa good, yes Ganesh Kadam yes yes. Option क्रमांक दोन रूपगंधा आणि एल्गार हे सुरेश भटांच्या गझली आहेत. ओके, पुढचं घ्या. उंचावरून पडणारा पाणलोट या शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. एक आहे बोगदा, दोन आहे सरिता, तीन आहे महापूर आणि चार आहे धबधबा.
हो बाळा, शिवानंद ना, येस बेटा आहे आपले बॅच. येस येस. उंचा उंचावरून पडणारा काय असतो बाळांनो? धबधबा असतो. काय असतो? डोंगरावरून खाली पडतो तो धबधबा. सोपं आहे ना. पुढचं बघा, तोरणा किल्ला कसा बसा सॉरी तोरणा किल्ला कसा काबीज करायचा याविषयी छत्रपती शिवरायांनी आपल्या सहकाऱ्यांशी डॅश डॅश. हा बघा, योग या रिकाम्या जागी योग्य वाक्प्रचार शोधा. एक आहे आनंद साजरा केला, दोन खल केला, वेला नाही ते केलाय, गुजगोष्टी केल्या आणि तीन आहे आग ओकली. चला सांगा बरं काय येणार आहे ऑप्शन तीन. कोणी म्हटलं? मालपा कसं काय बाळा? गुज गोष्टी कशा येतील? खल केला, योजना केली, प्लॅनिंग केलं नाही का, बेत आखला, योजना केल्या. हम्म पुढचं घ्या, चलत चित्रव्यूह हे स्म संस्मरण कोणाचे आहे? एक आहे अरुण खोपकर, दोन आहे जयंत विष्णू नारळीकर, तीन आहे जयंत पवार आणि चार आहे श्रीकांत देशमुख. चला सांगा. नाही आरुष, गणेश कदम नाही, प्रफुल्ल नाही, येस रवीना व्हेरी गुड, नाही बाळा अरुण. ऑप्शन क्रमांक एक अरुण खोपकर यांचं चलत चित्र व्ह्यू हे संग्रह आहे. ओके, पुढचं घ्या, विनाकारण शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. एक आहे दुराचरण, दोन आहे चकारण, तीन आहे अकारण आणि चार आहे सकारण. सुकारण नाही ते सकारण आहे. नाही नाही काही गरज नाही रवी सुरेखा, ज्याने त्यांनी ज्याचे त्याचं उत्तर द्या. आणि तुम्हाला माहिती आहे का, चुकलेलं उत्तर ना ज्यावेळेस आपल्याला त्याचं करेक्ट अँसर कळतं त्यावेळेस आपण डबल चुकत नाही. अँसर चुकल्या हरकत नाही, पण नंतर तुम्ही ते योग्य उत्तर बघून घ्या जेणेकरून लक्षात राहतं व्यवस्थित. ओके मॅम मी आलो. <laughs> Okay A and K good afternoon. फारच उशीर आले पण. येस, विनाकारणचं काय येणार आहे? सकारण. विनाकारण, कारण नसताना, आणि सहकारण म्हणजे कारण असल्याने सहकारण. ओके, येस अरू. पुढचं घ्या. तपाचरण या समासाचा योग्य विग्रह करा. एक आहे तपातून आचरण, दोन आहे तपासाठी आचरण, तीन आहे तपातील चरण, चार आहे तपातून चरण. चला सांगा. या सगळ्यांचंच बरोबर आहे. Very good. तपासाठी आचरण बरोबर आहे ना, तपाचरण. बघा, त्यांनी आम्हाला दृक श्राव्य दालनात नेले या वाक्यातील प्रयोग ओळखा. एक आहे कर्तरी, दोन आहे भावे, तीन आहे कर्मकर्तरी आणि चार आहे कर्मणी. चला सांगा. चार कोणी म्हटलं रवीना? काय येईल याचं उत्तर? Yes, very good. माल मालनास ना, व्हेरी गुड बाळा प्रफुल्ल. येस, ऑप्शन क्रमांक दोन येईल ना. बघा, त्यांनी आम्हाला दृक श्राव्य श्राव्य दालनात नेले. नेणारे कोण? ते किंवा त्यांनी. नेलेलं कोणाला? आम्हाला. बघा, विभक्ती प्रत्यय लागलेले दोघांनाही ऑप्शन क्रमांक दोन येईल. हा हो बाळा, ए एन के. पुढचं घ्या. घराचे झाले थोडे डॅश डॅश ही म्हण पूर्ण करा. एक आहे आणि व्याहाने धाडले घोडे, दोन आहे अनदेवकी बिऱ्हाड, तीन आहे आणि शितोडा अंगावर घेतला, चार आहे आणि काडी तर सोडू नये. हरकत नाही बाळा, हरकत नाही बाळा. येस, व्हेरी गुड. सगळ्यांनाच माहिती आहे आपल्याला आहे ना, रोजच्या वापरण्यातलीच म्हण आहे ती. Yes Sunil, yes Sonal. बघा, घरचे झाले थोडे आणि व्याहाने धडले घोडे, म्हणजे आपलंच काम करताना नाकी नऊ येत आहेत किंवा आपल्यालाच आपलं काम होत नाही आणि त्यात दुसऱ्याने आपल्याला आणखीन काम देऊन टाकलं, त्याला आपण हे म्हणतोय की नाही. अच्छा, हरकत नाही. चला चला, अशा प्रकारे आपले आजचे प्रश्न इथे झालेले आहेत. उद्या परत आपण नवीन क्वेश्चन घेऊन येऊ. चला, तोपर्यंत सगळ्यांना बाय. येस सगळ्यांना, येस बाळा आरुष, thank you बाळा. चला, thank you thank you. चला, ओके.